नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या या व्हिडिओवरती आपण जे जे कुणी सर्वजण आलेले आहात त्या प्रत्येकाचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. तत्पूर्वी मी एक विनंती करत आहे की मी या प्रकरणातील किंवा या ज्ञानराधा प्रकरणातील ज्ञानराधा जी पतसंस्था आहे किंवा ज्ञानराधा ही मल्टीस्टेट आहे जी बंद आहे, लोकांचे हजारो कोटी रुपये गुंतलेले आहेत, त्याचे जे चेअरमन आहेत ते जेलमध्ये आहेत आणि अशा पद्धतीच्या काही अपडेट्स जेव्हा उपलब्ध होतात तेव्हा त्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्या अपडेट्स तुम्हाला मी देत आहे. या अपडेट्स जर तुम्हाला वेळेत पोहोचवायच्या असतील तर माझी विनंती आहे की कृपया माझ्याही चॅनलला थोडंफार सपोर्ट करा, माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या सर्व ठेवीदारांपर्यंत हे व्हिडिओज पोहोच होतील. या संदर्भातील ज्या काही अपडेट्स उपलब्ध होतील त्या सर्व ठेवीदारांपर्यंत पोहोचतील आणि ठेवीदारांचा थोडाफार भार हलका होईल किंवा या प्रकरणामध्ये सध्या काय काय चालू आहे या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोच होतील. मी अतिशय लहान सहान अपडेटसुद्धा आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहे. मोठ्या अपडेट्स तर सर्वजण देतात, परंतु यातील अगदी छोटी छोटी अपडेटसुद्धा माझा देण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून जे ठेवीदार बीडपासून दूर राहतात, बीड जिल्ह्याच्याही बाहेर राहतात, लहान लहान खेड्यामध्ये किंवा इतर तालुक्यांमध्ये राहतात, त्यांच्यापर्यंत इथल्या अपडेट्स मोठ्या प्रमाणात जाण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि अशा लहान लहान अपडेट्स मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा कृपया विनंती आहे की माझ्या या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि पुढील विषयाला सुरुवात करतो. आंदोलन पेटणार आहे अशाच पद्धतीचं वातावरण आहे, कारण कुटे पुन्हा पुन्हा सांगत होते की मी पैसे देणार आहे, देणार आहे. लोकांनी सहकार्य केलं, सपोर्ट केला. 8-9 महिने लोक थांबले किंवा ठेवीदार थांबले, खातेदार थांबले. या संदर्भातील जे कोणी बातम्या देणारे होते त्यांनीही थोडासा दम धरला, सपोर्ट केलं, परंतु या सगळ्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही. कुठे त्यांना ठेवी त्यांच्या देऊ शकलेले नाहीत आणि शेवटी जे व्हायला नको ते झालं. कुठेंवरती पोलीस केसेस दाखल झाल्या, गुन्हे दाखल झाले, कुठेंना पकडण्यात आलं. या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत आहेत. कुटेंना वेगवेगळ्या न्यायालयामध्ये आता हजर केलं जात आहे. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या पोलिसांकडून त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी केली जात आहे आणि ती मंजूरही केली जात आहे. म्हणजेच प्रकरण काहीतरी गंभीर असल्याशिवाय कुटे इतके दिवस आतमध्ये असू शकणार नाही. गेल्या 16 दिवसापासून कुटे आतमध्ये आहेत आणि बाहेर आता आंदोलन पेटेन अशाच पद्धतीचं वातावरण आहे. कारण आज 25 जून 2024 या दिवशी कुटेंना खरं म्हणजे जामीन मिळेल अशा पद्धतीचं वातावरण होतं किंवा अपेक्षा होती, परंतु त्यांना अजूनही जामीन मिळालेला नाही आणि कुटेंना पुन्हा एकदा 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. कुटेंना 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर एक आंदोलक आहेत, त्यांचं नाव आहे सचिनजी उबाळे, यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण करणार असल्याची अपडेट दिलेली आहे आणि त्यांचं आमरण उपोषण हे 27 जून 2024. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, सचिन उबाळे आणि ते आंदोलन सुरू करणार आहेत किंवा आमरण उपोषण सुरू करणार आहेत 27 जून 2024 या दिवशी त्यांचं आमरण उपोषण सुरू होत आहे. विषय तोच आहे, लोकांचे पैसे मिळावेत, ठेवीदारांच्या ठेवी मिळाव्यात, खातेदारांचे जे पैसे त्या ठिकाणी गुंतलेले आहेत, गोरगरिबांचे पैसे गुंतलेले आहेत, अतिशय गोरगरीब शेतमजूर काहीतरी ज्यांचं हातावरती पोट आहे अशा गोरगरिबांचे पैसे मिळवण्यासाठी सचिन उबाळे हे आमरण उपोषण करत आहेत. आणि त्यांनी आव्हान असं केलेलं आहे की ज्यांचे ज्यांचे म्हणून पैसे गुंतलेले आहेत त्या सर्वांनी त्यांना सपोर्ट करण्यासाठी उपोषणस्थळी यावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे. ही एक नवीन अपडेट देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता त्यांच्या या आमरण उपोषण सुरू झाल्यानंतर किती लोक त्यांना प्रतिसाद देतात हे खरं म्हणजे 27 जून या दिवशीच आपल्याला कळणार आहे. त्या दिवशी त्याच्या अपडेट्स ज्या काही येतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन किंवा त्या पूर्वीही जर काही अपडेट उपलब्ध झाल्या तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा या सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी मात्र तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, जेणेकरून या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि जेव्हा तुम्ही एखादं चॅनल सबस्क्राईब करता तेव्हा त्यासाठी कुठलाही खर्च असत नाही. तेव्हा माझी विनंती आहे की कृपया माझ्या या धडपडीला आपणही थोडंफार सपोर्ट करावं आणि हे माझं चॅनल सबस्क्राईब करावं एवढी एक विनंती करतो. आणि अशाच पद्धतीच्या या सगळ्या अपडेट्स त्या ठेवीदारांपर्यंतही पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे ठेवीदार फार चिंतेत आहेत, काळजीत आहेत त्यांच्यापर्यंत या सर्व अपडेट्स जातील. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.